बघा, रानोजीरावांना दरमहा पाचशे रुपये व्याज मिळावे अशी इच्छा आहे. बँकेत ठेवीच्या व्याजाचा दरमहा दर दहा आहे, तर बँकेत किती रक्कम ठेवीच्या स्वरूपात ठेवावी? प्रश्न सोडवा सोडवायचा कसा सर? इथं ठेवीचा दर लेकरांनो, त्याला आपण व्याज दर म्हणू. व्याजदर आहे दहा, म्हणजे दहा टक्के. आणि या रामोजी रावांना दरमहा पाचशे रुपये व्याज मिळावं अशी अपेक्षा आहे. दरमहा पाचशे म्हणजे वर्षाचं व्याज किती झालं हो, हा प्रश्न मनाशी. दरमहा पाचशे म्हणून वर्षाचं व्याज किती म्हणून गुणीला बारा, बारा पंच साठ, त्यावर हे दोन शून्य. हे झालं वर्षाचं किंवा वार्षिक व्याज. लक्ष द्या, व्याजदर माहित आहे, व्याज माहित झालं आणि मुदत सुद्धा माहित आहे. किती? एक वर्ष. प्रश्न विचारला की बँकेत किती रक्कम ठेवीच्या स्वरूपात ठेवावी? रामोजीरावांना दरमहा पाचशे रुपये व्याज मिळावे अशी इच्छा आहे. बँकेत ठेवीच्या व्याजाचा दरमहा दर दहा आहे, तर बँकेत किती रक्कम ठेवीच्या स्वरूपात ठेवावी? किती रक्कम ठेवावी म्हणजे बारा महिन्याचं व्याज शेकडा दहा प्रमाणे सहा हजार रुपये प्राप्त होईल. कोणाला? रानोजी रावांना. लेकरांनो, इथं सरळ व्याज काढण्याचं सूत्र मांडा. सरळ व्याज आणि काढण्याचं सूत्र आहे मग गुणीला द गुणीला क आणि याला भागीला शंभर. सरळ व्याज एका वर्षाचं त्याला सहा हजार पाहिजे, म्हणजेच दरमहा पाचशे. किती रक्कम ठेवीच्या स्वरूपात ठेवावी म्हणजे मुद्दल काढायची. मग असाच व्याजाचा दर दहा आहे आणि काळ आहे एका वर्षाचा, छेदस्थानी शंभर. लेकरांनो, दाहो दाहो शंभर म्हणजे सहा हजार. हे म गुणीला एक म्हणजेच म, छेदस्थानी दहा उरतात. या सहा हजार कडे जाताना दहा गुणीला स्वरूपात समोर हे म म्हणजे काय हो, तर मुद्दल.
हा गुणाकार म्हणजे प्रश्नाचं उत्तर, अर्थात साठ हजार रुपये ही ठेव. मुद्दल म्हणजेच काय तर ठेव. किती रक्कम ठेवीच्या स्वरूपात ठेवावी म्हणजे रानोजीरावांना दरमहा पाचशे रुपये व्याज बँकेतून उचलता येईल, म्हणजेच एकूण वर्षाचं सहा हजार व्याज उचलता येईल. तर साठ हजार रक्कम बँकेमध्ये ठेवीच्या स्वरूपात ठेवावी हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. सरळ व्याज, चक्रवाढ व्याज ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.